बातमी आहे अमरावतीमधून. तर Bachchu Kadu आणि Ravi Rana मैदानाचा वाद आता चांगलाच पेटलाय. आपण पाहतोय आज सकाळी 10 वाजता Bachchu Kadu जिल्हा स्टेडियमवरून महारॅली काढणार आहेत आणि प्रहारचे उमेदवार दिनेश बूब यांच्या प्रचारासाठी 1 लाख लोकांची गर्दी Bachchu Kadu त्या ठिकाणी जमवणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून नेहरू मैदान या ठिकाणी या रॅलीचा समारोप होणार आहे. दरम्यान दुपारी 1 वाजता मैदानाच्या वादावरून आंदोलनाला सुद्धा सुरुवात होणार आहे. जनतेच्या समोर प्रश्न ठेवून आंदोलनाची सुरुवात करण्यात येणार आहे.
परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? तुम्ही कायदा सुरक्षेचा प्रश्न तुम्ही करत आहे, तुम्ही करत आहे. परवानगी कोणाची आहे?
आपल्याकडून नम्र विनंती आहे, नम्र आव्हान आहे आपल्या सर्वांना. एक तर उद्या सगळ्यात जास्त डबल ताकदीनं आपण 10 वाजेपर्यंत अमरावतीत पोहोचले पाहिजे. याचं उत्तर उद्याच्या रॅलीनं, महासभेनं आपल्याला द्यायचं आहे. आणि 26 तारखेला जनतेच्या न्यायालयात दिनेश बुबला आपल्याला निवडून द्यायचं आहे, हेच त्याचं मोठं उत्तर राहणार आहे.